आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
विधानसभा निवडणुकीत भाजपप्रणित सरकारने सत्तेत बसण्यासाठी प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्याची सरसकट अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख बालाजी रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढून तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले तरी सरसकट शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे याबद्दल कर्ज वसुली सक्तीची करण्यात येत असून ती कर्जवसुली तात्काळ थांबवण्यात यावी. सततच्या नापिकीमुळे व शक्ती सक्तीच्या कर्जवसुलीमुळे शेतकऱ्यांची इकडे आड तिकडे विहीर अशी अवस्था निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकरी कर्जापोटी आत्महत्येचा मार्ग अवलंबत असून शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये म्हणून तात्काळ कर्जवसुली थांबवण्यात यावी व कर्जमाफी देण्यात यावी. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्यात यावे. शेती व घरगुती वीज बिल माफ करण्यात यावे. घरगुती लाभार्थ्यांना पाच ब्रास वाळू मोफत देण्यात यावी. घरकुलाचे अनुदान त्वरित देण्यात यावे, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावर शिवसेना जिल्हाप्रमुख बालाजी रेड्डी, कैलास पाटील, महेश फुले, प्रकाश हैबतपुरे, बालाजी सोनाळे, बन्सीलाल कांबळे, अशोक भुरे, महेश पोलकर, शिवकांत चटनाळे, बालाजीपुरी, रोहित पाटील, व्यंकट साबणे, मिथुन वाडीकर, मनोज फुले, संतोष माळी, व्यंकट साबणे, शरद सावरे, सचिन पटवारी, धनराज स्वामी, शशिकांत बिचकुंदे, ईश्वर पांचाळ, अमर मोरे, सुभाष गुंडिले, मुन्ना पांचाळ, राम कांबळे, गंगाधर बाजगिरे यांच्यासह शिवसैनिकांची उपस्थिती होती.